नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका यांचं देखील रिपोर्ट कार्ड असतं. हे रिपोर्ट कार्ड म्हणजे टी आर पी. जर मालिकेचा टी आर पी कमी असेल तर ती मालिका लवकर बंद करण्यात येते. मात्र जर टी आर पी चांगला असेल तर ती मालिका वर्षानुवर्ष सुरू राहते. मात्र टी आर पी यादी दर आठवड्याला बदलत असते, कारण मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथेच्या अनुसार प्रेक्षकांची मालिकेबद्दलची पसंती ठरवते. मागील आठवड्याचे टी आर पी समोर आले आहेत. यात ठरलं तर मग दुसऱ्या स्थानावर जाण्यापासून थोडक्यात बचावली आहे. गेली दोन वर्ष ठरलं तर मग या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात आपलं ढ स्थान निर्माण केलं, त्यामुळे ही मालिका कायम नंबर वनवर असते. मात्र यावेळेस ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेत चुरशीची स्पर्धा झाली. ठरलं तर मग पहिल्या स्थानावर असली तरी घरोघरी मातीच्या चुली कधीही वरचढ ठरू शकते. तिसऱ्या स्थानावर आहे कोण होतीस तू काय झालीस तू. चौथ्या स्थानावर आहे लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका. पाचवा क्रमांक आहे तू ही रे माझा मितवा या मालिकेचा. मात्र आता टॉप टेनमध्ये स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेचा देखील समावेश झाला आहे. सहाव्या स्थानावर नव्याने प्रदर्शित असलेली आदिनाथ कोठारे यांची नशीबवान ही मालिका आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी मालिका सातव्या क्रमांकावर घसरली आहे. आठव्या क्रमांकावर वेड लागलं प्रेमाचं आणि नवव्या क्रमांकावर आता होऊ दे धिंगाणा ही मालिका आहे. दहावं स्थान साधी माणसं या मालिकेने मिळवले. आता पुढच्या आठवड्यात या टी आर पीमध्ये बदल होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.